माझा ऐका बघा एक गोष्ट लक्षात घ्या ज्या दिवशी तुम्हाला असं वाटेल की आयुष्यात तुम्हाला कोणताच रस्ता दिसत नाहीये म्हणजे तुम्हाला आयुष्यात कोणतंच लक्ष दिसत नाहीये तुम्हाला तुमची आजूबाजूची जवळची माणसं दिसत नाही आहेत असं ज्यावेळी वाटेल त्यावेळी तुम्ही माझ्याकडे या मी आय स्पेशालिस्ट आहे हीच योग्य वेळ आहे डोळे तपासण्याची हा अपॉइंटमेंट आणि या ठेवा फोन हॅलो अक्षदा नेक्स्ट प्हेशंट कोण आहे पाठव आत पाठव प्लीज प्लीज फ्लशिंग करू नका मला त्रास होतो फ्लशिंग प्लीज तुम्ही किती रशड करताय प्लीज स्वप्नील तुम्ही कन्फ्यूज असाल ना मी असं का करते ऍक्च्युली माझी जी लिस्टिक आहे ना लिस्टिक याला लागेल ना म्हणून मी मा करते डोंट रश प्लीज असं <laughs> असं करत पडाल कधीतरी कळणार ना तुम्हाला का, काय काय करताय कोणत अहो मी एकटाच आहे तो कोणाशी बोलतोय तुम्ही यू डो फॅन रॅबिट फॅन रॅबिट ना फॅन हॅबिट असेल ते युड युडो फॅन रॅबिट फॅनने मला बघितलं ना की त्यांच्या डोळ्यात रॅबिट दिसता कशी आहे कसे असी कसे यू डो अटी रॅबिट गुढीपाडवायला कुठली गुढी आली मी एकदम गुढी कोण आहात तुम्ही हॅलो कोण आहात यू डोंट आयडेंटिफिकेशन मी आयडेंटिफिकेशन मी यू डोंट ोड्युसिंग मी इंट्रोड्युसिंग मला तुम्ही वळखलं नाही आले अवकात वर आय द लॉली असं काय करता एक मिनिट तुम्हीच आहात ना एए ये स्पेशालिस्ट कोणते स्पेशालिस्ट ए ये ए ये चेकड करतात ते नाही का एए ये चेकड करतात ए माहित नाही का तुम्हाला ए ये म्हणजे ए ये ए ये हे काय डोळा काय मारते ए म्हणजे अहो मी डोडा नाही मारते मी तुम्हाला माझे ऐय्य दाखवते एय्ये करू नका इन्व्हिटेशन वाटत ए बोल <laughs> काय करतो तुम्ही अहो मी तुम्हाला दा हे याला डोडाला ना एय्य नाही आय म्हणतात आय आणि मी आय स्पेशालिस्ट आहे एक मिनिट डोंट टीचिंग मी ओके इ वाई काय होतं हो? एय तुम्हाला कोणी सेटल इकडे काय बोल अण कुकडं म्हणजे कुकडं कच्चा <laughs> माझं इंग्रजी अन कुकडं नाही हो तुमचं इंग्रजी मरतुकड आहे <laughs> काय बोलताय आणि मी इथे बसतो म्हणजे माझंच आहे मी मीच तुम्ही बोलताय ना मीच आहे ए, ए स्पेशालिस्ट बघा हो तुमच्यावर मी पण आहे मी आहे आय स्पेशालिस्ट मीच आहे एक मिनिट तुम्ही आय पण बोलताय तुम्ही मी पण बोलताय तुम्ही काय पण बोलताय तुम्ही म्हणजे एकदम रेडी केलीच मॅडम एकदम जी कैल भाषा अशी बोलूया ना आपण हा म्हणजे काय काय इंग्रजी माझं थोडं कच्च okay. आहे ओके अनकुकडा अनकुकड आहे माझं म्हणून जे कैल असं बोलूया ओके okay. ओके okay, okay, मी मराठीत टॉकते टोका बोलते मराठीत कसं आहे ना मला जरा लांबचं लिवलेलं असतं ना ते दिसण्याचा प्रॉब्लेम आहे किती सोपं होतं तुम्ही बोललात मला लगेच कळलं एवढं सोपं होतं लांब लिहिलेलं दिसत नाही ठीक आहे मला सांगा किती लांबच सा दिसत नाही तुम्हाला म्हणजे बघा तुम्हाला जर असं सांगायचं झालं तर युनो म्हणजे मी दादरला हुबी असली की मला चर्च दिसत नाही त्याच पाणी पेले नाही बर मग दादरला उभा असल्यावर माटुंग्याचं दिसत

चेक करूया आपण okay. बसा मला सांगा साधारण मला आता पहिल्यांदा तुमचा रेटिना चेक करावा लागेल रेटिना मी धुतली काय रेटिना मी धुतली ते काय झालं होतं ऍक्च्युली मी माझ्या विजयासोबत माझ्या बॉयफ्रेंड सोबत गेली होती मी बीच वरन तर तिथे रेटिना खूप लागली होती माझ्या कपड्यानं या, मी धुतली <laughs> खूप तुम्ही समुद्रावर गेली ती रेट्टी तुम्हाला लागली मग ती रेट्टी तुम्ही धुतली त्या समुद्रात तू बुडली यु डूइंग कॉमेडी रेटिना म्हणजे ते मरू दे आपण डोळे छिप करूया आपण डोळे छिप करूया एक काम करा डोळे बंद करा तुम्ही काही गंमत केली राहू तुम्ही डायरेक्ट चेक करू इकडे बघा हा <laughs> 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 मला ना खूप टेन्शन मध्ये आली होती मी कालपासून त्याच्यामुळे मला जरा टेन्शन आहे म्हणून तो आवाज आला ഗപ്പ ബസ്പോ ഗൂണോ मेरी आंखों में मत झांको <laughs> प्यार हो जाएगा प्यार हो जाएगा मेरी आंखों में मत झांको <laughs> इसी प्यार से मेरी तरपकू <laughs> प्यारे हो

बोल्ड अँड कोण आणि ते कोण चानाक्ष आणि मधी कोण बच्चू परत करा एकदा बच्चू ते करत होते ना तो रक्त येत असं वाटत होतं तुम्ही ना तवी नका करू ते वाईट दिसतय अहो बोर्ड म्हणजे फलक फलक ओ हो समोर बघा दिसतोय तो दिसतो तुम्हाला बोर्ड या

बोर्ड दिसतोय oh. एक सेकंड इकडे बघा आता इकडे बघा ओके okay. मला सांगा समोरच्या बोर्डवर काय लिहिलंय वाचा आई वाचता येते नाही no. okay, वाचता येत ओके फाईन हे बघा जवळच आपण हे येते वाचता येते आई वाचता येते हे बघा तुम्ही हा हे जे आहे ना हे माझ्या डोळ्यात जरी बसवलं तरी मला नाही वाचता येणार कारण मला वाचताच येत नाणार मग हे सांग ना आधी मला वाचताच येत नाही म्हणून तुम्ही मला चान्सिंगच नाही दिलं बोलायला मी कशी बोलणार तुम्ही मला देऊ नका आय विल टेल यू माय हो, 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 आसुद, दे मला सांगायचं ना आधी आपल्याकडे वेगवेगळे पर्याय होते हो का तुम्ही एक काम करा तुम्ही मला चिण दाखवा चिण काय दाखव चिण म्हणजे ओळखायला आवडतात चीण म्हणजे मला चिण माहित नाही ते म्हणतात ना या चिणासमोर दाबा कधी बोलतात ते बोलतात ना विलेक्शनला या चिणासमोर दाबा चिन्हा चिन्हा दॅट इज द आधी सांगायचं ना आपल्याकडे होते वेगवेगळे वेग पक्षी होते चिमणीचं चिन्ह दाखवलं असतं कावळ्याचं चिन्ह दाखवलं असतं पोपट्याचं चिन्ह दाखवलं असतं बस असतो बस, था, बस, था, बस हे, हे लावा जर हे काय विजा का? विजा हा ते मी विजासोबत गेली होती ना एकदा ऑटोमधून ऑटोमधून फिरली होती तर ऑटो बघितली की मला विजाच आठवतो हे रम्या हो काय रम्या का रम्या ते मी रम्या रम्यासोबत एकदा बाईक वरून गेली होती ना फिरायला तर बाईक बघितली की मला रम्याच आठवतो हो हे काय ओ माय गॉड माड बलविंदर आणि सुखविंद गेली होती त्यांच्यासोबत ट्रक मध्ये पंजाब मध्ये फिरायला गेली होती तर ते ट्रक बघितला की मला बलविंदर आणि सुक्विंदरच अटवतात गाड्यांमधना फक्त पुरुषांसोबतच फिरतात हे कोणी सांगितलं तुम्हाला तुम्हाला साधारण शिकवलं कोणी शायद शिको ए फॉर काय होतं ए फॉर अ बलून आसा ए फॉर अ बलून अ बलून म बी फॉर बिग बलून, आ, बलून। <laughs> फॉर छोटा बलून बिफॉर दुबला बलून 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 कुठला बलून असं बोलला ना बलून फुटतो फाटला बलून नाही होत कुठला बलून बोलला ना मला काहीही झालेलं नाहीये तुमचे डोळे व्यवस्थित आहेत तुम्ही इथे कशाला आलात ते खरं कारण सांगा अहो खरंच मी तुम्हाला सांगते माझ्या डोळ्याचा सा प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगते ऍक्च्युली काय ना डोळाना माझा आपोआप मारला जातो पुरुष बघितलं की हो म्हणजे असं एखादा हँडसम पुरुष बघितला ना की आय लव्ह तो माझा आय लव्ह तो हँडसम पुरुष बघितला की यू बच्चू बच्चू डोंट टच अरे डोंट स्क्रैच मी बच्चू बच्चू काय करतोय बच्चू बच्चू लेटिंग डांसिंग कम ऑन बेबी बच्चू ओ प्लीज डांस और रुक तो

बसा चष्मा लावा <laughs> <laughs> सही दिसते प्रसाद दिसतोय मधली खुर्ची दिसते तू आता हिच्यावर स्किट कर मी जातो तिकडे बसायला <laughs> चांगलं चाललंय समांतर हे असंच अवांतर आहे ना कोणाला भविष्य चांगलं चाललंय आपोआप म्हणजे हॅन्डसम पुरुष बघितलं की माझा आय नाही हा प्रॉब्लेम नाहीये ही तुमची मस्ती आहे डॉ प्लीज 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 काहीतरी कराय बघा हे तुमचे सगळे व्यवस्थित आहे डोळे काही झालं ना तुमचं खरं कारण सांगाय ते कशाला आलात ठीक आहे एकदम ट्रू ट्रू टेलू ट्रू ट्रू टेलू ट्रू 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 प्रू ट्रू काय ते टेला आपण टेला हा एकदम ट्रू मला तुमच्याकडून मेडिकल सर्टिफिकेट हवंय मला माझ्या जग्गू सोबत बाहेर जायचंय फिरायला मला शूटिंग वाला द्यायचंय मेडिकल सर्टिफिकेट तुम्ही त्याच्यावर असं लिहा की यांच्या पोटात दुखताय म्हणून हे मेडिकल सर्टिफिकेट <laughs> मी आय स्पेशलिस्ट आहे पोटात दुखायचं सर्टिफिकेट मी कसं देऊ असं लिहा ना त्याच्यावर की डोळ्यांमुळे पोटात दुख